परळी विधानसभा मतदारसंघातून 1,40,000च्या मताधिक्याने निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांना 5 डिसेंबर रोजी स्थापित होणाऱ्या महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळात महत्वपूर्ण खाते म्हणून त्यांच्या समर्थकांनी देवभूमी माहूरगड येथील रेणुका माता महापूजन व महाआरती केली व देवीला साकडे घातले.
आज या ठिकाणी माहूरगड या ठिकाणी रेणुका माता मातेचं या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या आरती मागचा म्हणजे नेमकं कारण असं आहे की राज्यामध्ये होत असलेल्या 5 तारखेच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये आमचं दैवत आणि आमच्या मराठवाड्याचा एक मातब्बर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, बहुजन नेते धनंजय मुंडे साहेब यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सर्वाधिक महत्त्वाचं कॅबिनेट खातं भेटावं आणि साहेबांना राज्याची सेवा करण्याची रेणुका मातेने संधी द्यावी यासाठी.
Shankar Bhalerao, the Sting Operation News, Mahur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.